नमस्कार. आता ऐश्वर्याने ऋषिकेश आणि सौमित्राचा प्लॅन फ्लॉप करण्यासाठी जानकीची साडी चोरलेली असते. ती साडी ती नेसते, जानकीच्या गेटअपमध्ये येते आणि ती सौमित्राला येऊन एक चिठ्ठी देते. सौमित्र चिठ्ठी वाचतो आणि म्हणतो, दादाने प्लॅन का चेंज केला असेल? दादा तर मला म्हणाला कोणाला सांगायचं नाही आणि आणि आता त्याने स्वतः जानकी वहिनीला सांगितलं आणि जानकी वहिनीच्या हातून मला चिठ्ठी पाठवली, असं कसं केलं दादाने? आणि आता सकाळी दुसऱ्या दिवशी ती साडी ऐश्वर्या सगुणाला धुवायला देते. सगुणा ती साडी धुते पण त्यावर पडलेले मातीचे डाग काही जात नाहीत. सगुणा जानकीला म्हणते, वहिनी हे बघा तुमच्या साडीला मातीचे डाग लागले आहेत पण ते जातच नाहीत. तेव्हा जानकी म्हणते, माझ्या साडीला मातीचे डाग, ही तर मी घात घातलीच नाही आहे दोन दिवस. तेव्हा सगुणा म्हणते, अहो ताई ही तर धुवायला होती साडी. आणि तेवढ्यात गुलाब एक कुंडी घेऊन येतो तुटलेली आणि म्हणतो, ताई हे बघा ना, ही कुंडी तो कोणीतरी तोडली आहे, तुटली आहे वाटतं. तेव्हा जानकी म्हणते, हां काल सारंग भाऊजींच्या हातून तुटली असेल ती, त्यांचा धक्का लागला ना. पण या कुंडीतलीच माती या साडीला लागलेली दिसते, असं कसं? आता जानकी विचार करते. आता जानकी म्हणते, मला ना C C T V footage बघितलेच पाहिजे. म्हणून ती घराबाहेरचे C C T V footage check करते. तर बाहेरच्या वरांड्यामध्ये बाहेर जिथे झाडं लावलेली आहेत तिथे सारंग आणि ऐश्वर्या लपलेले असतात. ऐश्वर्याने जानकीची हीच साडी नेसलेली असते. आता जानकीच्या लक्षात येतं की हिने हीच साडी नेसून काहीतरी नक्कीच घोळ घातलेला आहे. काय केलं असेल हिने? सौमित्रा आणि ऋषिकेशच्या प्लॅनमध्ये काही बदल तर केला नसेल ना? आता लगेच सी सी टी व्ही फुटेजमुळे जानकीला ऐश्वर्याचं सगळं सत्य समजतं आणि जानकी लगेच बाजारपेठेत येते. बाजारपेठेत ऋषिकेश आणि सौमित्राची भांडणं चालू होतात आणि जानकी येऊन ते थांबवते आणि म्हणते, तुम्हाला माहीत नाही आहे की हे सगळं कोणी केलं आहे, हे सगळं त्या ऐश्वर्याने केलं आहे, ऐश्वर्याचा हा सगळा प्लॅन आहे. ते ऐकून आता ऋषिकेश आणि सौमित्राला धक्का बसतो. आता जानकी ऐश्वर्याला तिच्याच भाषेत उत्तर देते, तिचीच साडी नेसून तिच्याकडून सगळं सत्य वधवून घेते. आता इकडे मूर्ख सारंगसुद्धा ऐश्वर्याला मदत करून फसलेला असतो. आता इकडे शर्वरीच्या घरी तिची सासू घरात येते आणि म्हणते, तू ना एक व्रत करायचं आहे, तू व्रत केलंस की तुला नक्कीच मूलबाळ होईल. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, अहो आई पण तुम्ही मला विचारलं नाहीत आणि डायरेक्ट व्रताचं ठरवून आलात, मला तरी विचारायचं ना. तेव्हा ती मालती म्हणते, तुला काय विचारायचं, मला माझ्या घरात पाळणा हलला पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर बघा मी काय करेन. तेव्हा शर्वरी म्हणते, काय करणार आहात? तेव्हा मालती म्हणते, मी नाहीतर माझ्या मुलाचं दुसरं लग्न लावून देईन. ते ऐकून आता शर्वरीला धक्काच बसतो. लगेच विक्रांत म्हणतो, आई काय कळतंय की नाही तुला? अगं शरू माझी बायको आहे आणि मी तरीसुद्धा दुसरं लग्न करू? अजिबात नाही. तुझं काय व्रत असेल ते सांग, जमलं तर आम्ही करू, नाहीतर राहू दे. तेव्हा लगेच मालती म्हणते, बघ बघ कसा उलट बोलतोय, अजूनपर्यंत कधी माझा मुलगा मला उलट बोलला नव्हता, पण आता तो सुद्धा उलट बोलायला लागला आहे. विक्रांत म्हणतो, आई अगं जरा समजून घे ना, का तू समजून घेत नाहीयेस? अगं मूल झालं नाही म्हणून तुम्ही त्या बाईला दोष देता, असं कसं गं? एक बाई दुसऱ्या बाईला कसा दोष देऊ शकते? आई जरा तिला समजून घे ना. अगं तू तिला किती टोमणे मारतेस, काय काय बोलतेस, काय वाटत असेल तिच्या मनाला. मालती म्हणते, मी का तिच्या मनाचा विचार करू?
मला माझ्या घरात नातवंड पाहिजे म्हणजे पाहिजे. आता तो मालतीचा तो चढलेला सूर बघून शरूला खूपच राग येतो. शरू रागाने तिथून किचनमध्ये निघून जाते आणि विक्रांत हा डोक्यालाच हात लावून घेतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.